आपल्या लोकशाही देशात लोकप्रतिनिधी निवडताना मतदार हाच राजा असतो. परंतु या मतदार राजाला मतदानाचा हक्क आणि जबाबदारी काय असते याची जाणीव होणं गरजेचं असतं. कणकवली तालुक्यात विद्यामंदिर हायस्कूलमध्ये EVM ॲपच्या माध्यमातून आगळ्या वेगळ्या पद्धतीनं मतदान हक्क बजावला आणि शाळांमधील आधुनिक पद्धतीच्या निवडणुकीचा पायंडा घालून दिला. आजच्या आधुनिक पद्धतीनं मतदानाच्या वेळी EVMमधून मतदानानंतर येणारा बीपचा आवाज मंगळवारी 23 जुलैला विद्यामंदिर हायस्कूलमध्ये वारंवार येत होता. कारणसुद्धा तसंच होतं. विद्यामंदिर इथं शालेय स्वराज्य संस्थेची निवडणूक प्रक्रिया सुरू होती. शाळेची निवडणूक हा कणकवली तालुक्यात विद्यामंदिर हायस्कूलमधील ही शालेय निवडणूक प्रक्रिया नक्कीच एक आगळावेगळा प्रबोधन करणारा प्रयोग ठरला.
की आपण वेगळ्या पद्धतीने शालेय स्वराज्य सभा जी आहे ही वेगळ्या पद्धतीने आपण निवडणूक घ्यायची आणि हा विचार जो आल्यानंतर मला मी यूट्यूबवर वगैरे माहिती घेतली आणि ही माहिती घेतल्यानंतर मी स्वतः आधी ती ॲप डाउनलोड केला. ॲप डाउनलोड करून त्या ॲपचा अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर मी माझे सहकारी शिक्षक जे आहेत शिंगनाथ सर यांना मी माझं मत मांडलं. मग शिंगनाथ सरांनी ते माझं मत इथे सगळ्यांसमोर मांडलं आणि सगळ्यांच्या मते मुख्याध्यापकांनी ते सुद्धा परवानगी दिली आणि सगळ्यांच्या मते ते फायनल झालं. या ॲपबद्दल जे की आपण जर प्रत्यक्षात जो इलेक्शन आपण मतदान करतो त्याचप्रमाणे आहे. यामध्ये VVPAT आहे, त्यानंतर EVMचं मशीन सगळं पार्ट आहे त्याच्यामध्ये आणि आपण जे काही मतदारांची नावं जे आहे ते कॅन्डिडेटची नावंसुद्धा सेट करू शकतो आणि त्यांचे फोटो जे आहे उमेदवाराचे फोटोसुद्धा आपण त्यामध्ये सेट केलेले आहेत आणि स्टार्टिंगला या CRC करू शकतो. त्यानंतर किती टोटल जे आहे टोटल बघू शकतो आणि आपण जे मतदान केल्यानंतर बॅलेट दिल्यानंतर मतदान केल्यानंतर कोणत्या उमेदवाराला मत दिलेलं आहे ते सुद्धा त्या VVPATमध्ये दिसतं, नावासकट दिसतं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच अशा इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं आपल्या देशातील निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार ज्या पद्धतीनं ही निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली, या निवडणूक प्रक्रियेला शिक्षणाधिकारी, निवडणूक नायब तहसीलदार, गटशिक्षण अधिकारी आदी मान्यवरांनी भेट देत कौतुक केलं. कणकवली तालुक्यात विद्यामंदिर हायस्कूलच्या शालेय स्वराज्य मंडळाच्या निवडणुकीसाठी विद्यार्थ्यांमधून 9 पदांसाठी 32 उमेदवार रिंगणात होते. यामध्ये मुख्यमंत्री, सांस्कृतिक, क्रीडा, सहल असे मंत्री आणि उपमंत्रीपदं होती. मंगळवारी 23 जुलैला सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमाराला या मतदान प्रक्रियेची सुरुवात करण्यात आली. प्रत्यक्ष निवडणुकीवेळी शाळेत एकूण 831 मतदारांसाठी 2 बूथ करण्यात आले होते. एका बूथवर 5वी ते 8वी तर दुसऱ्या बूथवर 9वी आणि 10वीचे मतदारांसाठी मतदान प्रक्रिया सुरू झाली. प्रत्येक टेबलवर केंद्राध्यक्ष, पोलिंग एजंट यांच्यासह लागणारे सर्व कर्मचारीसुद्धा तैनात केले होते.
विद्यार्थ्यांमधून मंत्रिपदासाठीचे उमेदवार, निवडणूक अधिकारी, पोलीस, शिपाई असे कर्मचारी आणि पोलिंग एजंटसाठी सुद्धा लागणारे फॉर्म भरून प्रतिनिधी नेमण्यात आले. बोटाला शाई लावणं, ओळखपत्र तपासून सही घेण्यापासून सर्व प्रक्रिया अगदी निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे राबवण्यात आली होती. उमेदवार असलेल्या विद्यार्थ्यांनी मतदानावेळी मतदान केंद्रावर प्रचार करू नये यासाठी निवडणुकीचे निर्बंध घालण्यात आले होते. मतदान प्रक्रियेदरम्यान 9 उमेदवारांसाठी 9 मोबाईल ठेवण्यात आले होते. या मोबाईलवर EVMचं एक ॲप ठेवण्यात आलं होतं. या ॲपमध्ये निवडणुकीला उभे असलेल्या उमेदवारांचं नाव आणि छायाचित्र दिसत होतं. आपल्या पसंतीच्या उमेदवारासमोर मोबाईलला स्पर्श करताच बीप असा आवाज होऊन मतदान नोंदलं जायचं.
मी विद्या हेमंत शिरसाट, विद्यामंदिर माध्यमिक प्रशालेतील सहशिक्षिका. आज आम्ही या ठिकाणी शालेय स्वराज्य सभा हा सांस्कृतिक विभागाचा एक उपक्रम आणि त्या दृष्टीने मुलांना जी निवडणूक प्रक्रिया आहे ती निवडणूक प्रक्रिया समजावी आणि निवडणूक प्रक्रियेतील जे टप्पे आहेत त्या टप्पे देखील मुलांना समजावेत या उद्देशाने आणि शाळेचा एक उपक्रम म्हणून प्रत्यक्षात निवडणूक प्रक्रिया राबविली आहे. मग त्या दृष्टीने आम्ही प्रथम काय केलं तर मुलांना नोटीसद्वारे आमंत्रित केलं गेलं. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिस्तमंत्री, सांस्कृतिक मंत्री हे आमचे 10-9 असे मुख्यमंत्री नेते निवडायचे असतात, म्हणजे विभागाचे प्रमुख निवडायचे असतात आणि त्या दृष्टीने नोटीस काढली गेली. मुलांना सर्वप्रथम निवडणूक अर्ज प्रक्रिया देखील सांगण्यात आली. त्यानुसार मुलांनी आपल्या नावाचे अर्ज देखील घेतले, निवडणुकीच्या अर्जांची छाननी देखील केली आणि त्यानुसार मुलांचे हे निवडले गेले. आणि त्यानंतर मोबाईलद्वारे, ॲपद्वारे आमचे श्री नेताजी जाधव सर, बर्डे सर आणि केळुसकर मॅडम या निवडणूक प्रक्रियेतील महत्त्वाचे आणि महत्त्वाचे जे शिक्षक होते त्या शिक्षकांनी ते ॲप मोबाईलमध्ये घेऊन ही प्रक्रिया पूर्ण केली. यासाठी आम्हाला मार्गदर्शन करणारे आमच्या प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय श्री विजय कांबळे सर, ज्येष्ठ शिक्षक वनवे सर आणि आमच्या सांस्कृतिक विभागाचे प्रमुख सिंगनाथ सर, त्यानंतर आमच्या पर्यवेक्षिका जाधव मॅडम या सर्वांचे सहकार्य देखील लाभले आणि शाळेतील सर्व शिक्षक वर्ग या प्रक्रियेसाठी, म्हणजे हा उपक्रम फार मोठा आणि सबंध दिवस आम्हाला राबवायचा असल्याकारणाने सर्व शिक्षकांनी अगदी एकमेकांच्या संघाने, एकमेकांच्या सहकार्याने ही आज निवडणूक प्रक्रिया चाललेली आहे.
नमस्कार, माझे नाव विधी वीरेंद्र चिंदरकर. मी विद्यामंदिर प्रशालेमध्ये इयत्ता 10वी अ मध्ये शिकते. आमच्या प्रशालेत ह्याच वर्षी एक नवीन उपक्रम राबवला आहे, तो म्हणजे शाळेचे जे स्वराज्य मंत्रिमंडळ असतं त्यासाठी यंदा प्रत्यक्ष निवडणूक घेतली आहे. म्हणजे आधी वर्गातून थेट काही मुलांना निवडून ती पदं दिली जायची, पण यंदा निवडणूक ही प्रक्रिया काय असते हे कळावे यासाठी आम्ही हा नवीन उपक्रम राबवला आहे. मग ह्यासाठी आम्ही 2 बूथ तयार केले आहेत. ते प्रत्यक्ष मी स्वतः एक अधिकारी म्हणून कार्यरत आहे. जसं प्रत्यक्ष वोटिंग होतं तीच प्रक्रिया आम्ही आमच्या शाळेत राबवली आहे. माझी मम्मी टीचर आहे, ती मला कायम सांगायची की तिला जेव्हा ऑर्डर असायची इलेक्शनसाठी की तिचा अनुभव काय आहे, कसं सगळं काम असतं. आणि आज मी स्वतः एक अधिकारी म्हणून तिथे काम करते तेव्हा मला प्रत्यक्ष त्याचा अनुभव येतो आणि खूप मजा येते. म्हणजे मला जेव्हा सरांनी सांगितलं की तू हे काम करशील का, तर मी लगेच रेडी झाले, कारण मला एक्साइटमेंट होती, कारण आता हे आमचं शेवटचं वर्ष आहे 10वीचं, ह्यानंतर काय असं परत उपक्रमांमध्ये आम्हाला सहभागी होता येणार नाही. त्याच्यामुळे मी खूप आवडीने यात सहभागी झाले. माझ्या मैत्रिणी देखील माझ्यासोबत आहेत आणि एकत्र काम करतानाचा जो अनुभव आहे तो खूप कायम आमच्या आठवणीत राहील. सगळे आमचे शिक्षक जे आहेत त्यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं आहे कसं काम करायचं. आम्ही देखील प्रत्यक्ष काम केल्यामुळे प्रत्येक कामात किती मेहनत असते, त्यांचे किती श्रम असतात ते सुद्धा आम्हाला कळतं.
शालेय जीवनातच विद्यार्थ्यांनी मतदानावरचा हक्क बजावला. एका मतदारानं मतदान केल्यानंतर विद्यार्थी कर्मचारी पुन्हा EVM प्रमाणे पुढच्या मतदानासाठी ॲप सज्ज ठेवत होता. मतदानाची टक्केवारी निवडणूक कार्यालयात देण्यात येत होती. यात मुलगे किती आणि मुली किती हे देखील सांगण्यात येत होतं. दर एक तासाने मतदानाची झालेली आकडेवारी जाहीर करण्यात येत होती. प्रशासन 100% मतदान होण्यासाठी जनजागृती करत असतं. त्यात अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये आणि त्यांच्या शाळेतल्या उपक्रमाद्वारे समाजात मतदानाची जागृती होते. अशा प्रकारे विद्यामंदिर प्रशालेचा हा उपक्रम कौतुकास पात्र ठरला आहे. कणकवलीच्या नायब तहसीलदार प्रिया हरणे यांनी या निवडणुकीबाबत आपलं मत व्यक्त केलं. पाहूयात.
आज विद्यामंदिर माध्यमिक प्रशाला कणकवली यांच्या वतीने विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती व्हावी, त्यांना मतदानाचं महत्त्व कळावं, मतदान कशा प्रकारे केले जाते त्याचं प्रात्यक्षिक त्याच शाळेच्या विद्यार्थ्यांकडून करून घेऊन त्यांना प्रत्यक्ष निवडणूक कशी केली जाते याचं प्रशिक्षणसुद्धा दिलं गेलेलं आहे. आणि ह्या संपूर्ण कार्यक्रम त्यांनी ज्या पद्धतीने त्यांनी जो हाताळलेला आहे, ही निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये एकदम बारीक बारीक गोष्टी जेणेकरून तो मतदान कक्ष कसा असतो, तिथे कोणकोणते बोर्ड लावलेले असतात, मतदारांना मतदानासाठी त्यांचा अनुक्रम शोधण्यासाठी BLO यांची नेमणूक कशी केलेली आहे, ते कोणत्या पद्धतीने त्यांना आपले मतदार यादीतला अनुक्रमांक सांगतात, पुन्हा आतमध्ये मतदान कक्षामध्ये गेल्याच्या नंतर मतदान कशा प्रकारे, मतदान प्रतिनिधींची कशा पद्धतीने बैठक व्यवस्था आहे, मतदान अधिकारी 1, 2, 3, मतदान केंद्राध्यक्ष आणि शिवाय पोलीस बंदोबस्त कशा प्रकारे केलेला, हा संपूर्ण त्यांनी त्याचं प्रत्यक्ष करून दाखवल्यामुळे साहजिकच विद्यार्थ्यांना मतदान प्रक्रिया कशी आहे ही निश्चितच समजलेली असणारच आहे. शिवाय हा ज्या पद्धतीने त्यांनी उपक्रम जो आयोजित केलेला आहे, तर ह्याचा उपयोग त्या विद्यार्थी, जे आत्ता विद्यार्थी आहेत, जे भविष्यातले मतदार होणार आहेत, तर त्यांच्यासाठी बालपणापासूनच हा चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण आहे. खूप छान पद्धतीने त्यांनी हा प्रकार सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा आलेला आहे. शिवाय विद्यामंदिर माध्यमिक प्रशालांनी हा जो उपक्रम आहे त्याने इतर म्हणजे बाहेरील ज्या निवडणुका विविध प्रकारच्या आयोजन केलेले असतात, विधानसभा म्हणा, लोकसभा म्हणा, तर त्याच्यामध्येही एक प्रकारची जनजागृतीसुद्धा झालेली आहे आणि होईलही भविष्यात ह्या उपक्रमाचा. मला वाटतं की संपूर्ण जिल्हा
कणकवली तालुक्यात विद्यामंदिर हायस्कूलमध्ये EVM app माध्यमातून आगळ्या वेगळ्या पद्धतीनं मतदान हक्क बजावला आणि शाळामधील आधुनिक पद्धतीच्या निवडणुकीचा पायंडा घालून दिला आणि शालेय मंत्रिमंडळाच्या मंत्र्यांनी आपली जबाबदारी स्वीकारून कामकाज सुरू केलं.
विद्यामंदिर माध्यमिक प्रशालेची शालेय स्वराज्य सभेची निवडणूक मोठ्या उत्साहात पार पडली. विद्यार्थ्यांनी लोकशाहीला बलशाली करण्यासाठी ते लोकशाहीतली तत्त्व आहेत, त्याची मूल्य आहेत, निवडणूक प्रक्रियेतील जी तत्त्व आहेत त्या सर्वांचा अंगीकार करून माझ्या शाळेतील ज्या विद्यार्थ्यांनी शालेय स्वराज्य सभेची निवडणूक अतिशय शांत आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पाडली.
23 तारखेला आमच्या विद्यामंदिर माध्यमिक प्रशालेमध्ये शालेय स्वराज्य सभेची आम्ही निवडणूक जाहीर केली आणि तत्पूर्वी आम्ही ही निवडणूक पूर्णपणे ज्या पद्धतीने आपल्या निवडणुका होतात त्या पद्धतीनेच कशी घेता येईल याच्यावर आपण अभ्यास करून त्या प्रकाराने ती सर्व कागदपत्र असतील किंवा EVM machine असेल, बॅलेट मशीन असेल, या सर्वाचा वापर करून आणि सर्व प्रतिनिधींची नेमणूक करून, म्हणजे अगदी प्रतिनिधी क्रमांक 1, 2, 3 या सर्वांची नेमणूक करून आम्ही ही निवडणूक या ठिकाणी घेतली आणि काल म्हणजेच 24 तारखेला त्या निवडणुकीचा आम्ही रिझल्ट डिक्लेअर केला आणि त्या रिझल्टनंतर आज आपल्या या ठिकाणी या निवडणुकीमधून निवडून आले जे उमेदवार आहेत आणि आमचे मुख्यमंत्री आहेत विधी जाधव, ह्या या ठिकाणी आपल्या मंत्रिमंडळासहित इथे उपस्थित झालेल्या आहेत.
नमस्कार, मी सांस्कृतिक मंत्री पार्थ कोरडे. तर मी सांस्कृतिक मंत्री म्हणून शाळेकडनं निवडून आलो आहे. तर मी ह्या शाळेसाठी आपल्या शाळेमध्ये काही नवीन नवीन उपक्रम असतात किंवा कार्यक्रम असतात, जसं की आजच आमच्या शाळेमध्ये विठ्ठलाची आषाढी एकादशीनिमित्त आज आपल्या शाळेमध्ये विठ्ठलाचे आणि रुक्मिणीचे एक वारी निघाली होती. तशा पद्धतीने आमच्या शाळेमध्ये नवीन नवीन काही काही उपक्रम चालू असतात, जसं की गॅदरिंग असतं किंवा दहावीच्या मुलांसाठी शिवाऱ्याची पूजा असते किंवा सरस्वती पूजन असतं किंवा फूड फेस्टिवल किंवा अजून काही आमचे नवीन नवीन उपक्रम असतात. त्यावेळी काही मुलांना काही म्हणजे जे उपक्रम असतात त्या उपक्रमांमध्ये मुलांना काही वेळा अडचणी होतात किंवा काही आपलं सजावट किंवा काय आपण वर्गाद्वारे असतं ते त्यांना मॅनेज करायला कठीण जातं. तर त्यावेळी मी माझ्या पद्धतीने मदत करेन.
ओके. माझा मनपूर्वक नमस्कार. मी सहल मंत्री धीरज रामचंद्र चव्हाण. तर दरवर्षी आपल्या प्रशालेची सहल वेगवेगळ्या ठिकाणी जाते आणि ती सहल प्रत्येक वर्षात एक किंवा दोनच जाते, पण ह्या वर्षी जास्तीत जास्त सहल कशी नेता यायला याबद्दल मी माझा 100% देण्याचा प्रयत्न करेन. आपले मंत्रिमंडळ निवडण्यात आलेले आहेत, मुख्यमंत्री, सांस्कृतिक मंत्री आणि शिस्तमंत्री यांना विचारून सहली शिस्त, स्वच्छ मंत्र्यांना विचारून स्वच्छता कशी राखता येईल, आरोग्य मंत्र्यांना विचारून प्रत्येक विद्यार्थ्याकडून आरोग्य कार्डाचा सर्टिफिकेट घेतला जाईल. त्यानुसार आपल्या महाराष्ट्रात दर वेगवेगळ्या ठिकाणी आपली सहल जाणार आहे. त्या
मी या शाळेची मुख्यमंत्री विधी जाधव. आज मी या शाळेच्या मंत्रिमंडळाचा ताबा घेतलेला आहे. तर मी शाळेच्या मधल्या सांस्कृतिक विभाग, क्रीडा विभाग आणि देखील अभ्यास विभाग या सर्वांमध्ये मी सगळीकडे शिस्तबद्धपणे होण्याचा प्रयत्न करेन आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांकडे एकदम त्यांच्या शिस्तीचे सर्व शाळेचे एकदम नाव उच्च स्तरावर नेण्याचा प्रयत्न करेन.
Raja Dalvi, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.